मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? चला, आज मॉर्निंग जरा माझी उशिराच झाली, कारण उठलो आणि पुन्हा म्हटलं 5 मिनटं डोळे बंद करेन तर 2 तास गेले. तर आता मॉर्निंग झाली आपली लेट, तरीसुद्धा चहा वगैरे करायची आहे. चला. नमस्कार मंडळी, सकाळी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यानंतर कोणताच व्हिडिओ बनवला नाही. आता वाजले 4, 4:15 झालेत. एक पण व्हिडिओ बनवला नाही दिवसभरात. काय माहीत काय आलं. एकतर एवढी गरमी होते, त्यात लाईट नाही आहे आणि नंतर मॅच बघत बसलो मोबाईलवरतीच, तर मग मॅच बघण्यातच वेळ गेला. त्याच्यानंतर जेवण खाणं करेपर्यंत तेवढा वेळ गेला. त्यामुळे आज काहीच व्हिडिओ बनवले नाही आहेत. तोच विचार करतो आहे. आणि त्यात काल काम करत होतो, कोयते कुठेतरी हरवले, ती पण शोध शोध शोधली, कुठे मिळाली नाही. आणि आज अजून रखरखीत ऊन लागतंय बाहेर, बाहेर जाण्यात काय अर्थ नाही आहे. शेतकरी मंडळी कशी काम करतात त्यांचं त्यांना माहिती. शेवटी नाईलाजसुद्धा आहे, करावं लागतं प्रत्येक गोष्ट. ती ऊन वारा पाऊस बघून मग नाही चालत, नुकसान झेलण्यापेक्षा काम करावं लागतं. म्हणूनच कायम आपला शेतकरी टॉप असतो. ऑलवेज रिस्पेक्ट शेतकऱ्यांसाठी आणि बॉर्डरवरच्या जवानांसाठी. ते कायम लोकांसाठी झगडत असतात, लढत असतात, कधीच सुट्टी घेत नाहीत. चला, काहीतरी उद्योग करूया आज. उद्योग तर काय नाही करणार आहे, कंटाळा आला आज. बघू, ते एक झाड तोडायचं आहे, कटिंग करायचं आहे, ते एक करून घ्यायचं आहे. बघू मग, बाकी काय नाही तसं काय. ह्या बेडकाने छळ मांडले आहेत यार, येऊन येऊन त्या फाउंटनवर बसतात. हे बघा. आणि मग ती लाईट येते एकदा इकडे, एकदा तिकडे, एकदा इकडे, एकदा तिकडे हलत असते मग. आणि ह्या कावळ्याचं मला काय कळत नाही, बाहेर आला की नुसतं ओरडायला सुरुवात करतं. नुसतं ओरड. ही बघा, ही जाळी लावून घेतली. म्हणजे तिकडच्या दुसऱ्या घराचं काम केलं ना फ्लॅटचं, त्यावेळी तिकडच्या ह्याला फ्लॅटला अशा ग्रिल होत्या आणि त्यांना सडलेल्या सगळ्या, ह्या बघा सगळ्या सडल्यात. घासूनसुद्धा होईल की न होईल काय माहिती, म्हणून म्हटलं इथे अशी आडवी लावली याला. आता काय करणार, खाली गोकर्णाच्या 2-3 वेली लावणार मिक्स कलरमध्ये, थोडंसं सिंगल पाकळी डबल पाकळी आणि ती रेड वगैरे येते ना तशी, आणि ते याच्यावर सोडणार आहे अशी. तर फक्त ना या रोपाणी तग धरला पाहिजे याने आणि ह्याने. हे तर धरेल कारण याला ऊन चांगलं मिळेल, ह्याला थोडंसं सावलीत आहे त्याच्यामुळे ह्याला जरा जोर मिळणं गरजेचं आहे. ही एक ना जांभळ्या कलरची जास्वंद आणलेली, हे बघा एक मिनिट दाखवतो. चला आज हिला लावून घेऊया समोर. ही जांभळ्या कलरची जास्वंद आहे, तर त्याला लावून घेऊया. घेतलं त्यावेळी तिला फूल नव्हतं, पण आता बघू लावून तर बघू कुठचं फूल येते किंवा काय येईल. ज्यावेळी फुल येईल त्यावेळी कळेल आपल्याला की कुठची आहे ती. आणताना तरी मी जांभळ्या कलरची म्हणून आणलेली. लावायच्या आधी थोडंसं सेंद्रिय खत घालून घेतो खाली, जेणेकरून तो जरा पोषण मिळेल, कारण त्याला पिशवी जी आली आहे ना ती एकदम छोटी आहे. थांबा दाखवतो, हे बघा एवढीशीच पिशवी आहे त्याला. खाली ठेवून झालं आहे, अजून थोडंसं साईडने खत घालूया, म्हणजे जरासं लवकर पोषण आलं तर आलं. चला माती ओढून घेऊ, पूर्ण करू काम. चला झाड लावून झालेलं आहे, थोडंसं त्याला पाणी घालावं लागेल. आणि प्लास्टिक इथेच विसरलेलं, ते पटकन तग धरेल आता. कलमी झाडांना कसं त्यांची माती मुळात असते, त्याच्यामुळे काय फरक नाही पडत तसं कधीही लावलं तरी. जीवावर आलं आहे झाड थोडंसं, खरंच जीवावर येतं, पण नाईलाज आहे माझा, कारण वरती भार खूप झाला आहे आणि खाली ते मोडणार आहे. आता तो दोर तुटला तिकडचा बघा वाऱ्याने, तर तिकडचं कुठून बाहेर आलं इकडे या साईडला आहे बघा, आणि एवढं ते घासून घासून खराब झालं आहे. त्याच्यामुळे ह्याला आता थोडंसं तोडून घेणार, बाकी पर्याय काय नाही त्याला. खाली मग छोटं झुपकं होईल आणि जगणार ते, त्याला काय प्रॉब्लेम नाही. पण कसं आहे, एवढं वाढलेलं ते जरा असं कसं तरी वाटतं जीवाला तोडायला. याचं तर फ्लॉवरिंग टाईम चालू झाला आहे, छान फुलायला लागले आता. तरी कोण नाही कोणी रोज काढतं, पण आज राहिले तेवढी शिल्लक संध्याकाळी पण. बसून बसून कंटाळा आला, काहीतरी उद्योग करूया.
हे एक ना छोटंसं मस्त मिळालं आहे मला लॉनमधलं वगैरे रान काढण्यासाठी. इकडनं जरासं खंटा येतं की जे मुळं निघतात आणि मग ओढता येतं पटापट. थांबा दाखवतो. ही अशी ना मुळासहित काढता येतात त्याच्यामुळे. चला आता पटापट रान काढून घेऊया, कारण आता अंधार पडत पण आला आहे, तर आता पटापट काढून घेऊया. हे बघा, हे लॉन ठेवलं आणि साईडचं साईड सगळं रान काढून घेतलं आहे. छोटे छोटे तण पण काढावे लागतात, कारण नाहीतर लॉनच्या मध्ये जर गेलं ना तर मग ते प्रॉब्लेम असा होतो की ते निघत नाही मग, आणि मग ते काढायला जाताना लॉनचं एक गुच्छ निघून येतं. आणि त्याच्यानंतर इथे एक हे होते सिमेंटचे खांब होते तुटलेले, ते सरळ लावले आणि त्यात माती व्यवस्थित पसरून घेऊन त्याच्यात मग आता लॉन लावायचं आहे. हे बघा दाखवतो तुम्हाला. आणि ते टाकी फोडलेली होती ना, त्याचा सगळा कचरा आणून, म्हणजे सिमेंटचा वगैरे सगळे तुकडे होते ते इकडे आणून मग ह्याच्यात व्यवस्थित लेवल केली आणि नंतर त्याच्यावर माती घातली प्रॉपरली. तर मंडळी हा भाग जरा साफ करून घेतला इथे, कारण टँक बांधला त्यावेळी सगळा भाग म्हणजे तोडलेलं बिडलेलं सगळं होतं ते आतमध्ये टाकलेलं, त्याच्यामुळे ह्याची लेवल करून घेतली. आता उद्या काय करेन, चिऱ्याचे काही तुकडे आहेत तिथे, हे बघा, त्याने याला प्रॉपरली असं अळं करून घेईन. आणि आता तो सगळा कचरा कुजला आहे आतमध्ये बऱ्यापैकी, तर थोडासा या बाजूला काढेन, या बाजूला, आणि ते थोडंसं खोल करेन, जेणेकरून आता बाथरूमचं जे पाणी येईल ते तिथे आउटलेट आहे तो डायरेक्ट या नाळीला येईल आणि ह्याचंच कनेक्शन 1 आणि 2 त्या दोन नाळीला करून देईन. हे बघा, ही एक नळ आहे, ही एक नळ आहे आणि ही इथे एक आहे. आणि याचा एक आउटलेट येणार आहे, तो याला सोडून देईन किंवा त्या लेवलला अजून कुठे असेल जात असेल तिथे करेन, म्हणजे पाणी कुठचंच वेस्ट जाणार नाही पूर्ण. आता पाऊस कमी झाला आहे तर पाणी कुठचं वेस्ट होणार नाही याची काळजी घेणार आहे. आता सगळं पाणी प्रॉपरली झाडालाच जाईल यासाठी बघणार आहे. आणि हा खांब जो इथे लावला तो इथे पडलेला होता वाटेत, म्हणजे इथे अगोदर होता तो पूर्ण शेवटपर्यंत होता असं, तर हा इथे ब्रेक झालेला, पुढचा जो बार आहे असाच बार होता तो ब्रेक झालेला, त्याच्यामुळे तो तुटलेला तो अर्धा फूटचा काढला आणि हा इथे लावून याला फिक्स केला, जेणेकरून हा घट्ट बसला ना. एकदा पाणी मारून घेणार आता. आता म्हणजे पाऊस लागला तर ठीक आहे, नाही तर जरासं पाणी मारून घेणार की तो फिक्स झाला. खाली दगड वगैरे व्यवस्थित रचून तो ठोकून घेतला आतमध्ये. आता एक लॉनची शीट इथे एक आहे, इथे एक आहे आणि ही 2 बाय 1ची एक आहे आणि ही 3 बाय 1ची एक आहे. तर शक्यतो विचार करतो आहे एक शीट इथे आणि इथे पुरेल, जी उद्याचं हे झालं की होऊन जाईल. मग यातली ही जी दाट आहे बारीकवाली ती इथे घालेन आणि ती पसरलेली आहे, म्हणजे जे खूप मोठे झाले ते पसरू शकतो खाली घातले की, म्हणजे ते लाईक असं होतं. त्याच्यामुळे ते तिथे लावून घेईन एका बाजूने, म्हणजे काही दिवसात तो भाग तेवढा कवर होऊन जाईल. वेळ झाली, बंद केलेला मी, तर चालू करून घेऊया. ह्यांना बेडक्यांचा काहीतरी बंदोबस्त करायला पाहिजे. ह्या बेडक्याने ना त्याची वाट लावून ठेवली, हे वर जाऊन बसतात अगदी. हे बघा, अगदी वर येऊन बसणार <laughs> आणि ते वायर ओढून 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 एका बाजूला घेऊन जातात. तर बस काय नाही करत. काय तुझे तरी शोक साल्या. एक बेडूक किती तुझी नाटके खूप आहेत. चला आवरून घेऊया. हे नाही म्हणून भरपूर काम झालं. म्हणजे हे पण साफ करून घेतलं, आतमध्ये भरपूर कचरा झालेला तर गाळणीने जरा साफ करून घेतला हा पण. मागे ते गोकर्णासाठी स्टँड लावलं. आता याला वरच्याच एक कनेक्शन देणार आहे, म्हणजे ते लाईन इथे येऊन पोचेल, म्हणजे त्याचा एक प्रॉब्लेम काय नाही. ही लाईन काढून टाकेन नंतर मी. आणि आता ही साईड कंप्लीट केली प्रॉपरली, म्हणजे ही बघा ही साईड पूर्ण प्रॉपरली कंप्लीट केली. आता इथे हे झुपकं झाड वाढेल, तिथे त्या झाडाला ओके झाला. आता उद्या याचा चौथरा प्रॉपरली बांधून घेईन. आणि हे बघा हे एक इकडे स्वच्छ करून घेतला एवढा भाग समोरचा.
हा एवढा भाग स्वच्छ झालेला आहे एंट्रन्सचा. आता उद्या इथून हा भाग समोरचा, म्हणजे हे लॉन काढून इथे थोडं, तिथे थोडं, तिथे थोडं होऊन जाईल. या लॉनचं काम झालं. हे का आता 4-5 दिवसात पसरून जाईल सगळीकडे, त्याचा काय विषय नाही. हे इकडची लेवल काढून घेतली, कारण काय झालेलं हे करताना लेवल तिकडे खाली घातलेला चिरा, त्याच्यामुळे ते वर खाली झालेलं. सो याची लेवल काढून घेतली इथे प्रॉपर. तर आता ही झाडं पण वाढतील आता एका साईडने, ते एकदा व्यवस्थित तग धरले की त्यांचं काम झालं. फक्त आता तिकडे आता ओवा जगला, त्याच्यामुळे हा काढून दुसरीकडे लावला तरी चालणार आहे. जगला तर जगला, नाही तरी ठीक. त्याच्या भाज्या भज्या करून मोकळं करेन. आता आतलं व्यवस्थित खत झालेलं आहे ते काढून इथे ठेवणार, म्हणजे जे रान वगैरे कुजलं आहे ते थोडं डीप करून घेईन खोदून, आणि मग परत ते आतमध्ये टाकून बुजवून घेईन, एक लेवल करून घेईन. म्हणजे इथे जे पाण्याचा पाईप आहे हा बाथरूममधून चालू केला नाही आहे, तर हा पाण्याचा पाईप आहे. सो इथून तिथे आणि तिथून त्या झाडाला असं अटॅच करून देतो. खाली वाकला आहे आता, वरती लेवल अजून खूप अशी वरती चढ आहे, सो अजून तो 2-2.5 इंच वरती येऊ शकतो. मग तसंच इथल्याही माडाला होईल आणि ह्याही माडाला होईल. आणि मग ह्या माडाला झालं तर मग तसं काहीतरी कनेक्शन करणार त्याचं तिथूनच पुढे कॉक वगैरे ठेवून समोरच्या माडाला आणि त्या माडाला. मग घरातलं पाणी टोटल म्हणजे कसं होईल, 2 दिवस आड ह्याला, 2 दिवस आड त्याला, 2 दिवस आड त्याला, असं 2-2 दिवसाच्या फरकाने करता आलं. म्हणजे एक वीकमध्ये पूर्ण झाडांना होऊन जाईल पाणी. कारण कसं होतं, कपड्याचं पाणी, आंघोळीचं, हातपाय धुतो रोजच्या रोज त्याचं, एका माडाला होऊन जातं 7-8 बादल्या, 10-15 बादल्या होऊन जातं. त्याच्यामुळे होऊन जाईल सगळं झाडाचं, म्हणजे पाण्याचं नियोजन होईल. आणि पाणी कुठेही समजा ह्याच्यात कंटिन्यू एकाच माडात ठेवलं ना तर प्रॉब्लेम काय होणार, सतत पाणी राहून मग ते आतमध्ये किडे वगैरे पडणार. सो 2-2 दिवसाचा फरक केला ना, 2 दिवसात पुढे घातलं की 6 दिवसात पुन्हा ह्याच्यातलं पाणी सुकून जाईल, असं ते नियोजन होऊन जाईल. आणि आता हे बघा असा झाला आहे समोरचा लुक. लाईट ऑफ झाले की कळेल. मी पण ही टॉर्च ऑफ करतो. हे बघा असा काहीसा झालेला आहे आजचा लुक घराचा. तर दरवाजा बसवायला कधी येतो बघतो. अरुळ्याचा आहे तो मिस्त्री. कोणाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा कोण मिस्त्रीचं ठकाची कामं करतो.
चला, रोजच्यासारखी आपली होम टूर झालेली आहे. आता आपण पण फ्रेश होऊया. आईचं काय आवरलं आहे आज, आज आईचं तसं काम नाही आहे. तर आता जेवण म्हणजे चपाती करायची आहे, चपाती करून घेऊया आणि बेसनची पोळी वगैरे असं काहीतरी करूया, कारण तिला आज तसलं काहीतरी पाहिजे, बेसनचं वगैरे असं. सो ते करून घेऊ. चला तर. खरं तर ना घरात बसण्यापेक्षा बाहेर असं मस्त वाटतं. पावसाळा कमी झाला की हे एक बरं असतं, बाहेर मस्त बसता येतं. आता दिवसभर घरात बसून ते कंटाळा येतो आणि बाहेरून आलं तरी असं बाहेर निवांत बसलं की जरा बरं वाटतं. हे बघा ते मधुमालतीचं बनवलेलं, त्याच्यावर लाईट सोडली आहे, त्याच्यामुळे अजून छान दिसतंय ते.
ह्या दोघांचे ना प्रयत्न चालू होते बघा टँकमध्ये जाण्यासाठी. अगदी रात्रीचे 2 वाजता आधी खाली उतरायचं असतं आणि मग वर चढून त्या पाण्यात जायचं असतं. आता कसं चढणार आहेस भाऊ तू? दोघ जण टोणगे खाली आलेत, आता वर प्रयत्न करतात चढण्यासाठी. एक काम कर, इकडे जा, तिकडून वरती चढ, तिकडून तसं खाली. कळलं का? चल झोप आता.